का माझं बरोबर
बरोबर आहे.
खाली करा.
नाही, खाली होतच नाही.
आता आपण इथे पुरम बीचवर
आज संरक्षणासाठी
हे पाहिजे नाही तर पाण्यात पाडशील मोबाईल.
होडीमध्ये
मोबाईल हा तसंच आहे.
हा,
पकड दोन्ही हात.
होडीमध्ये बोटिंग करत आहे.
त्या साईडनी तर मध्ये. हा.
बोटिंगमध्ये सर्वजण आलेले आहेत.
निव्या,
हम्म.
बर्थडे गर्ल आहे इथे
पाणी पडतंय काय बघ.
हा.
उषा भरणे, सुनील मून, सत्यभामा मून, निव्या मून, सरला मून.
हा. बघा इकडे सगळे. हे बघ. हा.
व्हिडिओमध्ये बिझी आहे आदित्य मून
चांगलं वाटतं एवढं काय. आता तिथलं कॅन्सल कर.
मज्जा येते.
मज्जा आली ना निव्या? बघ.
आपल्याला फोटो तुझा फोटो मध्ये.
मोबाईल
नाही पडत. बाहेर बघ ना, काढते ना मग.
आणि मी स्वतः. हाय.
बघ.
हे बरोबर झालं काय? बॅलेन्स बॅलन्स आहे.
हो हो हो.
खूपच थंड हवा सुरू आहे. इतकी ऊन असतानाही जी हवा येते ती खूपच गार गार वाटत आहे आणि सर्व वातावरण असं आल्हाददायक झालेलं आहे.
सगळं बघत बघत चला, बघत बघत चला म्हणे दिव्या.
निसर्ग अप्रतिम आहे. सर्वांनी जॅकेट्स घातलेले आहेत, पाहू शकता.
हे घराचं घेऊया.
व्हिडिओ केला. हाय.
खाना खाया, खाना खाया.
खाना नाही खाया.
आगे ना वो फ्लोटिंग रेस्टोरेंट है. आता इकडं.
निव्याला देऊ का मोबाईल?
चला, आपण नंतर भेटूया जेव्हा नवीन इथे विविध
देऊ का? व्हिडिओ चालू आहे.
नाही नाही.
गोष्टी पाहायच्या आहेत आपल्याला.
फोटो काढू का?
Okay, bye.